वेळेनुसार परिस्थिती कशी बदलते बघा. पूर्वी लोकांना काम भेटायचं नाही, म्हणजे काम भेटलं तरी फक्त एक दीड रुपयेमध्ये काम करायचे किंवा दोन रुपये, अडीच रुपये, पाच रुपयापर्यंत असं काम करायचे. त्याच्यानंतर थोडं थोडं ते वाढत गेलं लिमिटेशनमध्ये. पण पूर्वी लोकांना म्हणजे शोधून देखील काम मिळत नव्हतं. पण आज अशी परिस्थिती आहे की सोयाबीन काढायला एक बॅग सोयाबीन काढण्यासाठी त्या बॅगेची किंमत नाही आहे तितकी खरेदीची, त्याच्या दुपटीपेक्षा पलीकडे भाव गेलेले आहेत. तुम्ही सर्वसाधारण तीन हजार रुपयाला बॅग धरा, ती आज काढण्यासाठी सात हजार रुपये, साडेसात हजार रुपये इतकं त्याचे रेट झालेत काढणीसाठी, सोयाबीन वगैरे काढण्यासाठी. आणि रोजगारी शोधूनसुद्धा भेटेनात आता. म्हणजे पूर्वी काम भेटत होतं, आता रोजगारी भेटत नाहीत. म्हणजे वेळेनुसार कसं बघा की परिस्थिती बदलत जाते तसे तशी यंत्रणा तर भरपूर आली, पण वेळेकाळानुसार लोक बदलत गेले, टेक्नॉलॉजी आली तसं रोजगार बदलत गेले. आता सध्या अशी वाईट परिस्थिती आहे की शेताकडे रोजगारी मिळत नाहीत किंवा कुणाला शेतात काम करावंसं वाटेना आणि ज्यांचं आहे त्यांचे लिमिटेशनमध्ये म्हणजे जास्ती पैसे घेऊन काम करतात सध्या. अशी परिस्थिती सध्या गावाकडे आहे. याच्यावरती पर्याय म्हणजे यंत्रणाच उभी करावी लागेल. थोड्या दिवसानंतर आता रोबोटिक यंत्रणा येईल. सध्या मशिनरी यंत्रणा तर चालूच आहे, काही दिवसानंतर रोबोटिक देखील येईल. आता तर आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्ससुद्धा भाग घेतो आहे शेतीमध्ये, की सर्वसाधारण आता थोड्या दिवसानंतर आणखीन परिस्थिती बदलेल, मग तेव्हा काय? म्हणजे जवळपास रोजगार नष्ट होणार आहे आणि रोजगारी तर जवळपास संपलेच आहेत, कुणाला काम करावेसं वाटेना. पण तरीही एक वेगळी परिस्थिती निर्माण होते. काय माहीत की भविष्यात वेगळं काय आणि आणखीन काय बदल होईल. आत्ताच इमॅजिनेशन करणं म्हणजे खूप घातक आहे ते सध्या, असं मला तरी वाटतं.